काटेपूर्णा डॅममध्ये बुडालेल्या सुरक्षा रक्षकाचा मृतदेह शोध व बचाव पथकानं बाहेर काढला. बार्शी टाकळी तालुक्यातील महान येथील काटेपूर्णा धरणाच्या स्टिलिन बेसिन बकेटमध्ये बुडालेल्या सुरक्षा रक्षकाचा मृतदेह अखेर पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या शोध व बचाव पथकानं रात्रीच बाहेर काढलाय. केवळ एका फोन कॉलवर अवघ्या पंधरा मिनिटात घटनास्थळी दाखल होत या पथकानं आपली तत्परता सिद्ध केली. कुणाल दीपक नागापुरे, वय तेवीस, राहणार माना, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला हे काटेपूर्णा धरणावरील स्टिलिन बेसिस बकेटमध्ये पडून बुडालेल्या बुडाल्याची माहिती मिळताच पोलीस बीट जमादार सुभाष पारधी यांनी तातडीनं मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे प्रमुख दीपक सदाफळे यांना कळवलं. सदाफळे यांनी त्यांच्या पथकानं घटनास्थळी पोहोचून शोध मोहीम राबवली. पाण्याचा तीव्र प्रवाह आणि तळाशी असलेला लोखंडी बार दगडामुळे शोधमोहीम आव्हान- आव्हानात्मक ठरली. अखेर दीपक सदाफळे व सहकाऱ्यांनी बॅटरीच्या साह्यानं शोध घेत बकेटच्या मध्यभागी मृतदेह आढळून आणला आणि तो बाहेर काढून पोलिसांच्या ताब्यात दिला. ठाणेदार गंगाधर दराडे, बीट जमादार सुभाष पारदी, पोलीस कॉन्स्टेबल सतो- संतोष वाघमारे, स्वप्नील बडगे, होमगार्ड ज्ञानेश्वर वेरुळकर यांच्यासह पाटबंधारे विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखेडे, अकोला.